अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक तेरा मार्चला म्हणजेच आज गुरुवारी आहे होळी. तर होळी का आणि कशी साजरी करायची आणि होळीच्या दिवशी होळीची जी काही कथा आहे ती मी सांगणार आहे. आणि ही कथा ऐकण्याला देखील फार महत्त्व आहे, कारण त्या दिवशी ती जर आपण कथा ऐकली तर आपल्याला त्या दिवसाचं पुण्य मिळतं असतं. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला होळीबद्दलची जी छोटीशी माहिती आहे ती सांगते. होळी आपण का साजरी करत असतो तर त्यामागचं पहिलं जे वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्व आहे म्हणजे ते मी तुम्हाला सांगते. आता सध्या उन्हाळा सुरू चालू आहे. ज जमीन भाजून निघते, तिच्यामधून उष्ण वाफारे गरम वाफा निघत असतात. घराच्या अवतीभोवती पानांची कुजलेली घाण तशीच असेल तर ती आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असते, म्हणून तिची होळी करणे आवश्यक असते. स्वच्छता ही एकदा करून पूर्णत्वास जात नाही, तर ती पुन्हा पुन्हा करावी लागते. त्याचीच आठवण करून देणारा हा सण म्हणजेच होळी. उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतेने केलेले प्रणाम म्हणजेच होळी. ऋतुराज वसंताचे आगमन म्हणजे होळी. तर हे झालं त्यामागचं सायंटिफिक म्हणजेच वैज्ञानिक कारण. आता हा जो सण आहे होळी, हा सण कसा साजरा करायचा? या दिवशी अंगणातली थोडीशी जागा सारवून घ्यायची, त्याभोवती रांगोळी काढून मधोमध शेणाच्या गोवऱ्या, त्यात एरंडाची फांदी किंवा पानं ठेवतात. आणि या सर्व गोष्टी ज्या आहेत ना त्या होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या जवळपास बाजारामध्ये मिळतच असतात. आणि अगदी मोठी होळी पण करायची गरज नाही. तुमचं छोटंसं फ्लॅट असेल तर तिथे काही ठिकाणी बघा चालत असतं आणि काही ठिकाणी नाही चालत, पण अगदी तुम्ही घरच्या घरीसुद्धा कढईमध्ये या सर्व गोष्टी टाकून होळी जी आहे ना तर ती तुम्ही करू शकता. बरेचसे लोक हे अशा पद्धतीने देखील करत असतात. आणि बघा खेड्याबामध्ये प्रत्येक घरामध्ये जर तुम्ही होळी केली तर त्याच्यामुळे जीवजंतू जे आहेत तर ते मरत असतात, तर त्यामुळे ते पण त्यामागचं एक कारण आहे. म्हणून तुम्ही ज्या प्रकारे मी सांगते तसे अगदी घरामध्ये पण देखील तुम्ही होळी करू शकता. शेणाच्या गोवऱ्या, एक एरंडाची फांदी, एरंडाचा एक दांडा उभा करतात आणि त्याच्याभोवती लाकडे गोवऱ्या रचतात आणि त्याची पूजा करून ही जी होळीला पुरणपोळीचा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. ब जवळपास सगळीकडेच या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर सर्वजण एकत्र येतात. त्यानंतर मग हे जे काही एकत्र घेऊ येऊन ही अशी पूजा वगैरे होळीची करत असतात तर ती पेटवत असतात. आणि खोबऱ्याच्या वाट्या यामध्ये होळीमध्ये टाकल्या जातात. होळीमध्ये खोबऱ्याच्या वाट्या टाकतात. त्यानंतर ह्या ज्या टाकलेल्या वाट्या आहेत तोच प्रसाद भाजलेल्या वाट्या प्रसाद म्हणून खाल्ला जातो. तर अशा प्रकारे प्रत्येकाने आपल्या घरासमोर मोकळ्या जागेमध्ये एक छोटीशी का होईना पण होळी जी आहे तर ती पेटवायची आहे. आणि त्यानंतर हातामध्ये पाणी घेऊन मला आणि माझ्या कुटुंबियांना सुख शांती मिळावी यासाठी मी ही होळीची पूजा करत आहे असा आपल्याला संकल्प करायचा आहे. प्रत्येक पूजेमध्ये बघ वगैरे बघा आपण संकल्प करतो त्याप्रमाणे आपण ते पाणी आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला होळी पेटवून हळद कुंकू अक्षता अर्पण करून होळीची पूजा करायची आहे आणि होळीला नमस्कार करून तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. होळीभोवती नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण होळी जी आहे तर ती साजरी करत असतो आणि नैवेद्य आपण अर्पण करत असतो. मी तुम्हाला सोबतच जे ना मंत्रसुद्धा देते. तो जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणा, तो मंत्र असा आहे की बघा, तीन प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी आहे ना घरामध्ये उपद्रव करणारे जीव जंतू कीटकांचा झुरळ, डास, ढेकूण यांच्या मध्ये ना कणकेच्या आकृत्या बनवल्या जातात. म्हणजेच काय, गव्हाच्या पिठाच्या आकृत्या बनवून त्या होळीमध्ये टाकल्या जातात. म्हणून जीवाणू जे आहेत तर ते नष्ट होतात. म्हणजे आपलं आरोग्य जे आहे तर ते उत्तम राहण्यासाठी या कणकेच्या आकृत्या बनवून होळीमध्ये टाकल्या जातात. बऱ्याच ठिकाणी ही प्रथा आहे आणि गावाकडे तर हे सर्व ठिकाणी केलंच जातं. तर होळी या सणाच्या निमित्ताने मनुष्याने आपल्या अंगी असलेले वैगुण, वाईट दोष, प्रवृत्ती यांची होळी करावी. संपूर्ण वर्षाच्या शेवटी या गोष्टी सोडून द्याव्यात, हाच या सणामागचा उद्देश असतो. तर गुढीपाडव्यापासून आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होत असतं. तर त्यामुळे होळी हा या वर्षातील शेवटचा सण म्हणून मानला जातो. म्हणून आपल्यातले जे काही अवगुण असतील तर त्यांचा त्याग करण्यासाठी, आपल्यातल्या वाईट गोष्टी जाळून टाकण्यासाठी आपण होळी जी आहे तर ती पेटवत असतो. तर हे त्यामागचं कारण आहे. तर आता मी तुम्हाला होळी का साजरी करतात हे सांगितलं आहे. तर तुम्ही आत्तापर्यंत जर होळी साजरी केली नसेल तर घरच्या घरी का होईना, अगदी साध्या पद्धतीने छोटीशी का होईना होळी जी आहे तर तुम्ही साजरी करू शकतात. तुम्हाला होळी दहनाची कथा सांगते. बघा, प्रत्येक दिवशी त्या त्या दिवसांचं ना काहीतरी वेगळं महत्त्व असणारी एक कथा असते. तर ती कथा वाचल्यामुळे किंवा ऐकल्यामुळे त्या दिवसाचं जे काही पुण्य असतं ना तर ते आपल्याला लाभत असतं. तर होळी दहनाची कथा काय आहे ते मी तुम्हाला सांगते. हिरण्यकश्यप राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्मांकडून वरदान मिळवलेलं होतं. तर मग हिरण्यकश्यपूने जेव्हा पृथ्वीला पळवून नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूंनी वराह अवतार धारण करून त्यांचा नाश केला होता. तर त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपूने विष्णूंचे आपल्या राज्यामध्ये कोणी नाव घेऊ नये असं सगळ्यांना बजावून सांगितलेलं होतं. हिरण्यकश्यप हा स्वतःला खूप श्रेष्ठ आणि स्वतःलाच देव असं समजत होता आणि देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. पण त्याच्याच घरामध्ये जन्माला आलेला त्याचाच पुत्र प्रल्हाद हा म सगळ्यात मोठा विष्णूंचा भक्त निघाला. प्रल्हाद जो आहे तर तो बालपणापासूनच विष्णूंचा म्हणजेच नारायणांचा परमभक्त होता. प्रल्हाद जो आहे तर तो दिवस रात्र विष्णूंचे नामस्मरण करायचा. सारखे त्याच्या मुखामध्ये विष्णूंचे नाव असायचे आणि नेमके हेच हिरण्यकश्यपूला मान्य नव्हते. त्यामुळे त्यांनी प्रल्हादाला त्यांच्यापासून प्रवृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये ते अयशस्वी ठरले. तर मग सगळे उपाय करून थकलेल्या हिरण्यकश्यपूला त्याची बहीण, जिचे नाव होते होलिका, ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवतांकडून असं वरदान आहे की मला आग जी आहे तर ती जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जळणार नाही, पण तो प्रल्हाद जो आहे तुझा मुलगा तो जळून अग्नीमध्ये खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपूने मोठी एक पेटी तयार केली, म्हणजेच होळी तयार केली, जसं आपण होळी तयार करतो तसं. आणि त्यामध्ये होलिका जी आहे होलिका माता, तिने प्रल्हादाला आपल्या कुशीमध्ये घेऊन बसली आणि बाकीच्या इतर शिपायांनी त्या होळीला आग लावली. होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीत होती, परंतु प्रल्हादाच्या भक्तीच्या साधनेमुळे उलट घडून आलं. होळी होलिका मातेचं अंग जे आहे तर ते जळून तिची राख झाली आणि ती तिच्या अंगाचा दाह दाह होऊ लागला. पण प्रल्हाद जे आहे तर तो विष्णूंच्या नामस्मरणामध्ये खूप दंग होते, तर त्यामुळे शेवटी जे व्हायचं तेच झालं. होलिका माता जळून खाक झाली आणि प्रल्हाद जे आहे तर ते सुखरूप जिवंत आले. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान श्री विष्णूंनी खांबातून नरसिंहाचा अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला आणि मग तेव्हापासून त्या दिवशी होळी जाळण्याची जी काही परंपरा आहे तर ती सुरू झाली. म्हणजेच काय तर की असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरवणे हा जो आहे तर तो होलिका दहनामागील मुख्य उद्देश आहे. म्हणून होळीला इतके महत्त्व जे आहे तर ते आपण देत असतो. तर बघा, या दिवशी होळी पेटवून आपल्यातल्या निगेटिव्हिटीचा, वाईट गुणांचा, नकारात्मकतेचा आपल्याला जो आहे तर तो त्याग करायचा असतो. आणि होलिका मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे होलिका माते, माझ्या आयुष्यातला वाईट गुणांचा, अवगुणांचा, निगेटिव्हिटीचा, अहंकाराचा त्याग होऊ दे आणि चांगले गुण मला मा मा अंगीकारण्यासाठी यश येऊ दे. कारण काय आहे, वाईट सवयी ज्या आहेत ना तर त्या माणसाला खूप लवकर लागत असतात आणि याच ठिकाणी जर चांगल्या सवयी आपल्या अंगवळणी लावून घ्यायच्या असतील तर त्यासाठी खूप कष्ट आणि मेहनत घ्यावी लागते. म्हणूनच बघा, होळी हा जो सण आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी हुताशनी पौर्णिमासुद्धा आहे. अगदी साध्या आणि साध्या सोप्या पद्धतीने होळी कशी प्रज्वलित करायची, होळी कशी साजरी करायची हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आज होळी आहे आणि गुरुवारी काही महिलांना आहे ना होलिका दहन जे आहे तर ते अजिबात पाहू नये असे म्हटले जाते, नाहीतर त्यांच्या आयुष्यामध्ये बरेच असे संकट, दुःख जे आहेत तर ते येत असतात. यामागचं कारणसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि नक्की तुम्ही कारण पटलं तर ही जी गोष्ट आहे तर ती तुम्ही नक्कीच पाळाल अशी मी अपेक्षा ठेवते. तर बघा, जसं की होलिका दहनाची अग्नी हे जळत्या शरीराचे प्रतीक मानलं जातं, तर त्यामुळे कोणत्याही नवविवाहित महिलेने होलिका दहनाची जी अग्नी आहे तर ती पाहू नये असं म्हटलं जातं आणि ते देखील अशुभ मानलं जातं. कारण बघा, होळी म्हणजे काय आहे तर वाईटावरती चांगल्यांची मात. आणि तुम्ही जर होळी दहनाची तुम्ही कथा ऐकली तर त्या कथेमध्ये सुद्धा जळत्या शरीराचं तिथे ती होळी म्हणजेच एक प्रतीक मानलं जातं. म्हणून नवविवाहित महिला जी आहे तर तिने होळी जी आहे तर ती पाहू नये. कारण समजा जर तिने होळी पाहिली म्हणजे तिचं नुकतंच लग्न, नवीनच लग्न झालेलं आहे, चार पाच महिने झालेले आहेत किंवा आत्ता सध्या लग्नाचा सीझनसुद्धा सुरू आहे, आठवडाभरापूर्वी वगैरे लग्न झालेल्या सर्व ह्या नवविवाहितच असतात. तर त्यांची पहिलीच हो ज्यांची पहिली उदाहरणार्थ काय तर ज्या लोकांची पहिली होळी आहे तर त्यांनी होळी पाहू नये, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये मग संकट दुःख जे आहे तर ते यायला सुरुवात होते. नवविवाहित महिलेने जर होळी पाहिली तर वैवाहिक जीवनामध्ये अडचणीत यायला लागतात. विनाकारण भांडण जे आहे, कलह जे आहे तर ते घरामध्ये सुरू होतात. आपल्याला बघा प्रत्येकाला वाटतं की जेव्हा मुलीचं लग्न वगैरे होतं तर ती घरी गेल्यानंतर आईवडिलांना पण काळजी असते की तिचा संसार जो आहे तर तो अगदी व्यवस्थित झाला पाहिजे, नवरा बायकोमध्ये काही गैरसमज व्हायला नको, भांडण तंटे व्हायला नको. तर त्यामुळे अशा जर महत्त्वाच्या काही दिवशी आपण आपण जे आहे ना तर ते हे असे काही नियम वगैरे जे आहेत ना तर ते पाळले तर त्याचा जो आहे ना तर तो आपल्यालाच फायदा होत असतो. मग बघा कधी कधी आहे ना आपल्याला कळत नाही की अगदी छान सगळं आपलं सुरळीत चाललेलं असताना देखील मध्येच आपल्यामध्ये काहीतरी कुठल्या ना कुठल्या छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण वगैरे सुरू होतात. तर मग या काही चुका ज्या आहेत ना तर त्या आपल्याकडून होऊन जातात. तर मी तुम्हाला कारण देखील सांगितलेलं आहे की जळत्या शरीराचं प्रतीक म्हणजेच होळी आहे, म्हणून नवीन लग्न झालेल्या नवविवाहित महिलेने होळी जी आहे तर ती पाहू नये, जेणेकरून तिच्या वैवाहिक जीवनामध्ये मग कलह, वादावाद, भांडण, कटकटी जे आहे तर ते होणार नाहीत. या दिवशी विनाकारण कोणत्याही निर्जळ स्थळी, निर्जन ठिकाणी सुद्धा तुम्हाला जायचं नाहीये. बघा पडीक जागा आहे, ओसाड आहे, स्मशानभूमीच्या आसपास किंवा असे काही मोकळ्या जागा असतात की त्या ठिकाणी कुणी येत नाही आणि जात नाही, तर अशा ठिकाणी आहे ना तुम्हाला जायचं नाही. बघा काही लोक जे आहे ना त्या जागेचा, त्या शक्तीचा वाईट वापर करत असतात. तांत्रिक विधी वगैरे जे आहेत ना तर त्याचा आपल्यावरती नकारात्मक परिणाम होऊ शकतो. म्हणून शक्यतो होळीच्या दिवशी ना आपण तुम्ही स्वतःच्या घरी राहा. कामानिमित्त जर तुम्हाला बाहेर जायचंच असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकतात. बाकी असं निर्जन ठिकाणी वगैरे जे आहे ना तर ते तुम्ही बिलकुल जाऊ नका. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांचे एकुलते एक अपत्य असाल तर मग ते मुलगा असेल की मुलगी असेल तर त्यांनी होळीला अग्नी देखील देऊ नये, म्हणजेच काय त्यांनी होळी पेटवू नये, ते शुभ मानलं जात नाही. भाऊ आणि बहीण असेल तर मग भाऊ होलिका दहनाच्या दिवशी जे आहे ना तर ते अग्नी पेटवू शकतो. पण चुकून सुद्धा बघा होळी दहनाच्या दिवशी जर तुम्ही एकुलते एक अपत्य असाल तुमच्या आईवडिलांचे तर तुम्हाला होळी जी आहे तर ती पेटवायची नाही. त्यानंतर होळीसाठी जे आपण लाकडं वगैरे वापरले जातो तर त्यासाठी आंबा, पिंपळ, वडाचे लाकूड जे आहे तर ते तुम्ही वापरू नका. हे जे झाड आहे तर त्यांना आपण पवित्र मानत असतो आणि या झाडांची आपण वेळोवेळी पूजा देखील करतो. त्यामुळे ह्या झाडांची लाकडं जी आहेत ना तर ती जाळू नये आणि ते जाळल्यामुळे ना नकारात्मकता पसरते आणि त्याचा मग जो काही वाईट परिणाम आहे तर तो आपल्याला आपल्या आयुष्यावरती होत असतो. तर बघा, तुम्ही होळीसाठी जे ना एरंडीचं लाकूड जे आहे ना तर ते जाळू शकता. बाजारामध्ये ना तुम्हाला बरेचसे लाकडं जे आहेत ना तर ते विकायला येतात. ते फ फक्त तुम्ही तोडू नका. जे काही विकायला आलेलं आहे ना तर ते तुम्ही आणून होळी जी आहे ना तर ती तुम्ही पेटवू शकता. तर बघा, जे काही तुम्हाला बाहेरून मिळेल ना ते तुम्ही विकत घेऊ शकता. पिंपळ, वड जसे हे शुभ वृक्ष ज्यांची आपण पूजा करतो ना तर ते झाडांची लाकडं जे आहेत तर ते आपल्याला जाळायचे नाहीत, कारण होळी हे जळत्या शरीराचं प्रतीक आहे. म्हणून जळत्या शरीराचं प्रतीक असल्यामुळे त्यासाठी असे पवित्र लाकूड जे आहे तर ते आपल्याला वापरायचे नाहीत. तर बघा, आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला होळी कशी साजरी करावी, होली होलिका दहनाची कथा, त्यानंतर कोणत्या महिलांनी होळी जी आहे ती अजिबात पाहू नये याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.